नमस्कार श्रोते हो, रानकथा पॉडकास्टमध्ये आपलं स्वागत. आज आपण एक अत्यंत प्रेरणादायक व्यक्तिमत्व मारुतीचितमपल्ली यांचं जीवन आणि कार्य यावर चर्चा करणार आहोत. त्यांना अरण्यऋषी म्हणून ओळखलं जातं, कारण त्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य निसर्ग आणि पर्यावरणासाठी समर्पित केलं. तुमच्या काय मत आहेत या संदर्भात?
हो, खरंच. मारुतीचितमपल्ली हे एक अद्वितीय व्यक्तिमत्व होते. ते केवळ वन्यजीव आणि निसर्गाच्या रक्षकच नव्हते, तर त्यांनी साहित्याच्या माध्यमातून पर्यावरणाची महती लोकांपर्यंत पोहोचवली. त्यांचा चकवा चांदण किंवा पक्षी जाय दिगंतरा यासारखा लेखन खूपच प्रभावशाली आहे. तुमचं काय म्हणणं आहे त्यांच्या लेखनाबद्दल?
अगदी बरोबर. त्यांच्या लेखनामुळेच जंगलांच्या विविधतेची आणि त्यांच्या महत्वाचं यथार्थ चित्र समोर आलं. एक वाचणार चकवा चांदण वाचल्यावर आपल्याला जंगलाच्या जवळ जाण्याची, ते अनुभवण्याची एक वेगळीच आवड लागते. त्यांची शैली तर अगदी सहज पण खोली असलेली होती. त्यांनी जंगलाबद्दल इतकं प्रभावीपणे लिहिलं की वाचकाला त्या ठिकाणी असण्याची भावना येते.
हो, आणि त्यांचं निसर्गाशी असलेलं असामान्य नातं म्हणजे एक वेगळंच शिकण्याचं क्षेत्र. त्यांच्या शब्दकोशांमध्ये, जसे की पक्षीकोश आणि वृक्षकोश, त्यांनी निसर्गाची खरी ओळख करून दिली. विशेषतः आदिवासी समाजामधून गोळा केलेले शब्द आणि अभिव्यक्ती ते आज मराठी भाषेचा एक महत्त्वाचा भाग बनली आहेत.
अगदी. आणि आपल्याला माहीत आहे की ते एक जण वन्यजीव संरक्षण प्रकल्पांमध्ये काम करत होते, जसे की मेलघाट व्याघ्र प्रकल्प आणि कर्नाला पक्षी अभयारण्य. ते जिथेही गेले तिथे त्यांचे काम निसर्ग संरक्षणासाठी प्रेरणादायी ठरले.
आणि एक गोष्ट तर अजिबात विसरू नये, त्यांच्या निसर्गातील प्रत्येक गोष्टीतून शिकण्याचा दृष्टिकोन. त्यांच्या वचनांमध्ये केवळ विनम्र व्यक्तीच निसर्गातील सर्व सजीव आणि निर्जीव वस्तूंमधून काहीतरी शिकू शकते, हा विचार खूपच महत्त्वाचा आहे. याने आपल्याला निसर्गाबद्दल आदर आणि कृतज्ञता शिकवली.
हो, त्यांचे जीवन आणि कार्य हे निसर्गाशी आपले नातं समजून घेण्याची आणि त्याची काळजी घेण्याची एक मोठी प्रेरणा आहे. त्यांचं योगदान, विशेषतः PadmaShree पुरस्कार मिळाल्यानंतर, जगभरातील निसर्गप्रेमींना आणि संशोधकांना प्रेरणा देत राहील.
खरं आहे. आणि या पॉडकास्टमध्ये आम्ही त्यांच्या कार्याची आणि जीवनाची एक झलक पाहिली.
आशा आहे की श्रोते त्यांचं कार्य अधिक जाणून घेतले असेल आणि निसर्गासोबत आपल्या नात्याला अधिक महत्त्व द्यायला सुरुवात करेल.
अगदी. आपल्याला रानकथाच्या पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. धन्यवाद.